राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण? आमची जेवण चालू आहे ते बघा. आता आमची पंगत बघा मोठी किती बसलेली आहे. पूजा बघ इकडं, जेवाय बोलव फॅमिलीला आपल्या.
औ या जेवायला अजून वाढायला चालू आहे.
होय का?
हम्म.
तर जेवायला चालू आहे. अं, पूजानं काय काय बनवलंय बघूया आपण जेवायला. तर बघा इथं भाऊ बसले ते जेवायला. भाऊला भाजी कशाची आहे का?
मेथी.
मेथीची भाजी आहे. आई इथं बसलेली आहे.
ठेचा
आणि हे कच्ची भाजी घेतली तोंडी लावायला. ठेसा बी आहे का? वा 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 वा.
मग
तोंडी लावायला टमाटर.
आणि बाजरीच्या भाकरी आहेत त्या. तिकडे योगेश भाऊ आहे. काय कापताय हो ताटाने?
एवढं कमी
टमाटर.
हा, मेथीची भाजी केली आणि ह्याच्यामध्ये आहे चिकनचं कालवण.
चिकनच
आहे का नाही?
हा
कालवण मी भाजी खाणार आहे.
गणू इकडे बसलेला आहे. गणू हे पोरा लाजऱ्या, तिला लाजतो या.
लाजतंय ती.
आणि इकडे पूजा वाढते जेवायला सगळ्यांना. इथं झणझणीत असं मिरचू आहे आणि आमच्यासाठी चिकन आहे आज.
तुम्हाला मिरची
बघा असा पूजाने केलाय बेत, कडीत भाजी आणि
आणि
अय तू मटण
ही ग-
तोंडी लावायला
खाणार का?
काय आहे ते?
कांद्याची पात, ओलं कांदा.
आहे का?
आयो तू चिकन खाणार
बर.
दर्श जेवला का?
आहे का भाजी खाणार?
दर्श जेवलाय. दादा काय म्हणतोस तू?
कोणचं बी.
काय म्हणतो?
हम्म, आईला म्हणतोय चिकन खाणार आहे का भाजी खाणार आहे?
होय, तू काय खाणार?
ए पोरे, तुला भाजी
भाजी.
होय, बर.
कशाची? मेथीची.
तर चला मग आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण जेवायला या सगळीजण. बोलो की का पूजा जेवायला?
या मग जेवायला.
हो तात्या,
या जेवायला.
ठसका लागल दमानं बोलणं तर बघा. ती मिरचू दिले त्यांना खायला.
गंदादा हेड बंद केलाय, लाजू नको.
हा, गंदादा लाजतोय ना?
गंदादा कर, गंदादा कर.
ऐक, ही घे रस.
हा गंदादा व्हिडिओ बंद केलाय,
गंदादाने आता तोंडवर काढलं.
बरं का भाजी घे थोडी.
लाजतोय गणू. आणि दर्शन
गंदादा बंद झाला बघ. पप्पा नुसतं दाखवा दाख फोटो काढायला लागले ते.
ताजी घेते भाकर हो.
दर्शन गेलाय तिकडं नानाकडं खेळायला.
द्या पान.
आजी पण आहे.
चालतंय, चला मग करूया जेवण.
बाय.
आवली आळवणी.
केशी.